गुजरातमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमुळे देशात शोककळा पसरली आहे. या अपघातात 241 प्रवासी मरण पावलेत, तर सुदैवाने एकमेव प्रवासी बचावला आहे. एअर इंडिया विमानाने टेकऑफ घेताच काही मिनिटांतच ही दुर्घटना घडली. या भयंकर अपघातात विमानातील प्रवाशांसोबतच ज्या हॉस्टेलवर हे विमान कोसळले तिथले काही निवासी डॉक्टरही मृत्युमुखी पडले. या अपघातात पायल खाटीक नावाच्या मुलीचाही जीव गेला आहे. मूळच्या राजस्थानचे असलेले पायलचे कुटुंब गेल्या काही काळापासून गुजरातच्या हिम्मतनगर भागात राहत होते. पायल एक खाजगी कंपनीत काम करायची आणि कंपनीकडून तिला लंडनला पाठवले जात होते. पायलचा हा पहिलाच प्रवास होता, त्यामुळे ती खूप उत्सुक होती. मात्र तिचा हाच प्रवास अखेरचा ठरला आहे. पायलचे वडील रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. अत्यंत कठीण परिस्थितीत सामना करीत त्यांनी संघर्षात मुलीला शिकवले. मात्र तीच मुलगी अचानक त्यांच्या आयुष्यातून निघून गेली आहे. पायलच्या मृत्यूच्या बातमीने कुटुंबाला मोठा धक्का बसला. हुशार आणि आज्ञाकारी पायलच्या दुर्दैवी मृत्यूने आई वडिलांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.